बातमी आहे मविआच्या गोटातून. काँग्रेस मविआमध्ये नाराज असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मविआच्या बैठकीला नाना पटोले यांची अनुपस्थिती दिसतीये. नाना पटोले या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत. बैठकीला Uddhav Thackeray, Sharad Pawar हे उपस्थित राहतील, मात्र नाना पटोले यांच्याऐवजी थोरात हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं लोकसभा निवडणुकीनंतर मविआमध्ये नाराजी नाट्य सुरू झाले का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज वेळेवर हा प्रोग्राम तयार झाला. मी इकडे दौऱ्यावर आहे, त्यामुळे आमच्याकडून आमचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे CLP नेते बाळासाहेब थोरात यांना सांगितले की आपण तिथं उपस्थित राहा.
प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांची पूर्वनियोजित कार्यक्रम त्यांच्या मतदारसंघात असल्यामुळे त्यांनी पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब यांना विनंती केलेली आहे. कदाचित बाळासाहेब थोरात साहेब हे तब्येतीच्या कारणामुळे उपस्थित राहू शकणार नाही, पण पृथ्वीराज चव्हाण साहेब हे काँग्रेसतर्फे तिथे उपस्थित राहणार आहेत. नाराजीचा काही प्रश्न नाही आहे, आपापल्या सगळ्यांच्या व्यस्तता आहे, पण प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसचं प्रतिनिधित्व हे पृथ्वीराज चव्हाण साहेब किंवा बाळासाहेब थोरात साहेब करू शकतात.
राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज वेळ.
तर लोकसभा निवडणुकीनंतर नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यामध्ये सुद्धा जुंपली होती. मोठा भाऊ छोटा भाऊ कोण यावरून या दोन नेत्यांमध्ये जुंपली होती आणि त्यानंतर आता मविआची बैठक होते. मात्र या मविआच्या बैठकीला नाना पटोले हे उपस्थित राहणार नाहीत. त्यामुळे मविआमध्ये काँग्रेस नाराज आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नाना पटोले हे नाराज आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं. मविआमध्ये सर्वाधिक खासदार हे काँग्रेसचे निवडून आले आणि त्यानंतर नाना पटोले यांनी मविआमध्ये काँग्रेस मोठा भाऊ आहे असं वक्तव्य केलं होतं. मात्र या वक्तव्याचा संजय राऊत यांनी समाचार घेतला होता. मविआमध्ये कुणीही छोटा किंवा मोठा भाऊ नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यानंतर हे नाराजी नाट्य समोर येते आहे. मविआची बैठक होते, मात्र या मविआच्या बैठकीला नाना पटोले हे अनुपस्थित असणार आहेत, ते उपस्थित राहणार नाहीत. त्यामुळे नाना पटोले आणि काँग्रेस मविआमध्ये नाराज आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मविआमध्ये अनेक राजकीय घडामोडी घडू लागल्यात. एकीकडे Uddhav Thackeray यांनी स्वबळावर लढण्यासाठी चाचपणी सुरू केलेली आहे. सर्व जिल्हा प्रमुखांना तसंच पदाधिकाऱ्यांना या संदर्भात आदेश दिल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. काही दिवसांवर विधानसभा निवडणुका आहेत आणि विधानसभा निवडणुकीसाठी आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. नाराजी नाट्य सुद्धा समोर यायला लागलंय.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर छोटा भाऊ कोण मोठा भाऊ कोण यावरून नाराजी नाट्य सुरू झालं होतं आणि आता मविआच्या बैठकीमध्ये नाना पटोले हे अनुपस्थित राहत आहेत. काय अधिकची माहिती या संदर्भात?
जगदीश, एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीनंतर निकालानंतर जे काही मोठं यश महाविकास आघाडीला मिळालेलं आहे, या यशानंतर पहिल्यांदाच मोठ्या नेत्यांची एक बैठक यशवंतराव चव्हाण भवनात होणार आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर छोटा भाऊ कोण मोठा भाऊ कोण, कारण नाना पटोलेंचं जे वक्तव्य होतं की काँग्रेस आता मोठा भाऊ जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये आहे, याच्यावरून संजय राऊतांनी देखील खिल्ली उडवलेली पाहायला मिळाली की कोणी लहान नाही की किंवा कोणी मोठा नाहीये. आणि याच संदर्भामध्ये ही संपूर्ण बैठक जी आहे ती असणार आहे, कारण आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे रणनीती ही महाविकास आघाडीची असणार आहे, कारण मागे देखील ज्याप्रमाणे सांगलीची जागा ही उबाठा गटाला दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसची बंडखोरी ही पाहायला मिळाली होती.
हो
अशा प्रकारे विधानसभेला कोणतीही बंडखोरी होऊ नये किंवा कोणताही पक्ष नाराज होऊ नये यासाठी समन्वय कशा प्रकारे साधला जाऊ शकतो, सत्ताधाऱ्यांना कोण कोणत्या महाराष्ट्रातल्या प्रश्नावरून कोंडीत पकडलं जाऊ शकतं, या सगळ्या विषयांवरती चर्चा जी आहे ती आजच्या बैठकीत होऊ शकते. मात्र काँग्रेसचे नेते नाना पटोले हे गैरहजर आहेत, यावरूनच आता काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये नाराज आहे का, कारण सांगलीच्या जागेवरती विशाल पाटील निवडून आलेले आहेत, ज्या अर्थी Uddhav Thackeray गटाने या संपूर्ण जागेवरती दावा केला होता, मात्र त्या ठिकाणी काँग्रेसकडून जो उमेदवार चर्चेत होता तोच उमेदवार निवडून आल्यानंतर कुठेतरी काँग्रेसचं या महाविकास आघाडीमध्ये ऐकलं जात नाहीये का, असा देखील सवाल उपस्थित होतोय.
ठीक आहे
जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.